Navapur तालुक्यात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस झाला. त्यात तालुक्यातील शेही, करंजाळी, खांडबारा ते विसरवाडी या पट्ट्यात वारा वादळी पाऊस झाल्याने पिकांचे नुकसान झाले. कृषी विभागाने या परिसरात नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे केलेत. यात 109 शेतकरी बाधित आहेत, अशी माहिती तहसीलदार मंदार कुलकर्णी व तालुका कृषी अधिकारी बापू गावित यांनी दिली. तालुक्यात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात 7 व 8 जानेवारीला अवकाळी पाऊस झाला. त्यात नुकसान झालेल्या फळपिकं सोडून बागायत पिकाखालील बाधित क्षेत्रांचे पंचनामे नवापूर तालुका कृषी विभागामार्फत करण्यात आले. तालुक्यातील शेही, करंजाळी, खांडबारा ते विसरवाडी या पट्ट्यात वारा वादळी पाऊस झाल्याने पिकांचे नुकसान झाले. त्यात जवळपास 109 शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान झाले आहे. यात गहू 15 हेक्टर, मका 6 हेक्टर, आजवान 4 हेक्टर असे एकूण 25 हेक्टर पिकांचे नुकसान झाले आहे. 13,500 प्रति हेक्टरी नुकसान भरपाई देण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे. तालुका कृषी अधिकारी बापू गावित, तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी सांगितले. Bureau report, Navapur Express News, Navapur.